सांगितलं होतं की आमच्या रक्तात काँग्रेस आहे, परंतु मित्रांनो, ही साहेबांच्या रक्तातली तर काँग्रेस आहेच.
आणि या पलीकडं या लातूरचा लातूर पॅटर्न ज्यांनी सिनेसृष्टीमध्ये
हीच गोष्ट आपण लक्षात ठेवा आणि इथून जाताना एकच ब्रीद वाक्य घेऊन जायचंय, त्यांना एकच सांगायचंय, तुम देख लेना आंखों से हम फिर.
100%. आणि मला असं वाटतं की असा जर आपल्याकडे उमेदवार असतील, अमित भैया, धीरज भैया, आणि ह्या वेळेस हे जे वादळ येणार आहे, कुणाच्याही मनात शंका नाही की सरकार महाविकास आघाडीचंच येणार आहे. तुमच्या बटनमध्ये ताकद आहे. ओ अहो अण्णा, दिसतंय तुम्ही मला. तुमचा पंजा भारी आहे, तुमचा पंजा भारी, माझा पंजा भारी, सगळ्यांचा पंजा लय भारी. खरं म्हणजे हा युवक मेळावा आपण प्रत्येकाने आपल्या गावात जावं. इथे बूथवर काम करणारे बरेचसे युवक मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना मी प्रामाणिकपणे सांगतो, उरलेत फक्त 10-12 दिवस, 10च दिवस, आणि या 10 दिवसात बऱ्याचशा अफवा, भूलथापा ह्या तुमच्या समोर येतीलच, परंतु गाफील राहू नका. हा, आता गाफील राहायचं नाही. 1 लाखाची लीड विसरून जायची, आता त्याच्या पुढे आपल्याला झेप घ्यायची.